माहिती आत्ताच आपले Sandeep Gore यांनी दिलेली आहे. सम्राट अशोक यांचा जन्म पाटलीपुत्र, म्हणजे सध्याचं बिहार जे आहे पाटलीपुत्र, तिथला त्यांचा जन्म आहे. त्यांच्या वडिलांचं नाव होतं बिंदुसार. त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं? बिंदुसार. आणि त्यांचं घराणं जे होतं ते मौर्य घराणं होतं. कोणतं घराणं होतं? मौर्य घराणं. चक्रवर्ती सम्राट अशोक. आपल्याकडे सम्राट जो असतो तो विजेता असतो आणि चक्रवर्ती सम्राट म्हणजे जो कधीच कुठलंच युद्ध किंवा कुठलीच लढाई हरलेला नाही असा. कलिंगचं युद्ध जे होतं ते कलिंगचं युद्ध सम्राट अशोकांचं आयुष्यातलं शेवटचं युद्ध होतं, जे ते जिंकले तर होते पण ते मानसिक खचले होते. ते सगळं पाहून तिथे राजाच्या मनामध्ये जो प्रजेबद्दल किंवा त्या मेलेल्या सैनिकांबद्दल तो समोरच्या शत्रूचा जरी शत्रू जरी मेलेला असेल त्याच्याबद्दल हळहळ व्यक्त करणारा पहिला सम्राट अशोक. मग तिथून त्यांनी शांततेचा, बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार त्याला सुरुवात केली. आपल्या मुलांना सुद्धा त्यांनी त्या धर्माच्या प्रसाराला पाठवलं, कारण तो शांततेचा मार्ग होता. सम्राट अशोक यांना जेवढ्या पदव्या मिळालेल्या आहेत विविध देशांकडून, तेवढ्या पदव्या आतापर्यंत कोणालाच मिळालेल्या नाही. आणि म्हणून त्या विविध पदव्या, त्या विविध गुणधर्म जे त्यांच्यामधले जे गुण होते, प्रत्येक राजा जिंकतो लढाईतला आनंद होतो, मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो. पण सम्राट अशोक स्वतःचा विजय सुद्धा संयमाने साजरा करायचे आणि ते कधीच कोणाला त्रास देण्यासाठी जिंकत नव्हते. त्यांना कधीच वाटलं तुम्ही चक्रवर्ती व्हावं म्हणून. चक्रवर्ती त्यांना नाव दिल्या गेलं, बहाल केल्या गेलेलं होतं. भारतापासून कोणते कोणते दोन देश वेगळे झाले?
बांगला आणि पाकिस्तान.
बरोबर आहे, पाकिस्तान आणि बांगला. पहिले पाकिस्तान, उत्तर पूर्व पाकिस्तान आणि उत्तर आणि पाकिस्तान. मग हळूहळू इंदिरा गांधींनी बांगलादेश हा देश वेगळा केला. बरोबर आहे. तसंच तिकडे अफगाणिस्तान आहे. अफगाणिस्तान नाव केलं पश्चिमेकडे आखाती देशामध्ये अफगाणिस्तान आहे, पाकिस्तानच्या पलीकडे. ते आपले भाऊबंद सगळे. तिथपासून ते इकडे नेपाळपर्यंत, पश्चिमेकडून इकडे पूर्वेकडे नेपाळ, भूतान इथपर्यंत, ते खाली दक्षिणेकडे केरळपर्यंत यांचा विस्तार होता. म्हैसूरपर्यंत त्यांचा विस्तार होता. आजही म्हैसूरमध्ये, पाकिस्तानामध्ये, बांगलादेशामध्ये, अफगाणिस्तानामध्ये त्यांचे शिलालेख सापडतात. शिलालेख म्हणजे ज्यात सांगितलं आपण हेमाडपंथी मंदिर बघितलं होतं, तिथे जे कोरीव काम केलेलं होतं सगळं ते. मग तो काय सांगितला होता मी, तो इसवी सन नंतर 700 वर्ष, म्हणजे आतापासून ते साधारणतः किती वर्ष होतील त्याला?
1300 1350 वर्ष पूर्वीचं ते आहे हे हेमाडपंथी मंदिर. म्हणजे सम्राट अशोकांचे जे शिलालेख होते त्या काळाचे, ते तुम्ही विचार करा किती वर्षापूर्वीचे असतील. त्या शिलालेखामध्ये वेगवेगळ्या भाषा होत्या. संस्कृत भाषा होती, ब्राह्मणी भाषा होती, ब्रह्मो भाषा होती, सगळ्या भाषेमध्ये ते शिलालेख होते सम्राट अशोकांचे. आणि त्यांचा अभ्यास ब्रिटिश लोकांनी 1887 पासून त्यांचा अभ्यास चालू केला त्या शिलालेखांचा. आणि तिथून सम्राट अशोक काय होते हे संपूर्ण जगाला कळलं. आणि म्हणून आजही आपल्या आपल्या देशाचं जे जे अशोक जे चिन्ह आहे ते कोणतं चिन्ह आहे? हा, अशोक चक्र. त्याला 24 आऱ्या आहेत आणि ते सगळे जे आहेत ते सम्राट अशोकांचं जे तत्वज्ञान होतं, त्यांचे जे स्वभाव होते, ते सगळे स्वभाव वैशिष्ट्य होते. आणि असा चक्रवर्ती सम्राट आमच्या देशाचा प्रत्येक नागरिक घडावा, तो एक आदर्श प्रत्येकासमोर असावा, म्हणून आपल्या स्तंभावर अशोक चक्र आहे आणि त्या स्तंभाला पण नाव अशोक स्तंभच आहे. तर त्यांचा मृत्यूसुद्धा पाटलीपुत्रात, म्हणजे सध्याचं बिहार, याच ठिकाणी झालेला आहे. तर त्या महान राजाबद्दल आपण जितका अभ्यास केला तितकं कमी आहे. तुम्ही जसजसे मोठे व्हाल तसतसं या महापुरुषाबद्दल भरभरून वाचा खूप.